आणि ते फिल्म फेस्टिवलसारखं आहे, पण फिल्म फेस्टिवलमध्ये एक फिल्म झाल्यानंतर दुसरी फिल्म डायजेस्ट होते. नाटकं होतील की नाही ते तुम्ही तुमचं बघा, कारण नाटक हा जिवंत प्रकार आहे आणि तो किती त्रासदायक आणि वेगळा आहे. म्हणजे नाटक करणारा माणूस सिनेमा करेल याची शाश्वती नाही, पण आपल्याकडे वाटतं की नाटक केल्यानंतर सिनेमा हे बाय फॉल्ट डिफॉल्ट केलं जातं, असं नाही. तर ही नाटकं चारी आहेत त्याची मला पूर्ण कल्पना आहे. सर्वप्रथम अतिशय आनंद होतोय, तो पुण्यातही झाला आणि आजही होतोय, कारण माझे समकालीन मित्र इतक्या विपरीत काळामध्ये जिवंत माणसं एकमेकांना भेटणं आणि ही सगळी कार्यरत माणसं, म्हणजे चंद्रकांत असेल आमचा, प्रशांत आहे, प्रेमानंद गजवी आणि सगळीच माणसं, गिरीश आणि ही सगळी भेटणं या निमित्तानं हीच आधी आनंदाची गोष्ट आहे. आणि मला आणि चंद्रकांतला हा विशेष आनंद होणार आणि प्रशांतला की आमच्या नंतरच्या पिढीचे, नंतरच्या दोन पिढीची आज लेखक आणि दिग्दर्शक. कुठे गेला सचिन? सचिन उंच मुलगा कुठे गेला? हा, ही दोन अतिशय उत्तम मराठी रंगभूमीला काही घाबरण्याचं कारण नाही, प्रायोगिक रंगभूमी ते अजिबातच नाही.
फोन कर रहा ड्राइवर को बुलाओ, रोकने को।
तर ही अतिशय दोन उत्तम आमच्या सोबतीनं आज हजर आहेत. तेव्हा आळेकर आणि एलकुंचवारांनी आमचं असंच कौतुक केलेलं आहे. अर्थात आम्ही आळेकर आणि एलकुंचवारांच्या पंक्तीला बसण्याचा अजिबात हेतू नाही, परंतु ती जी बॅटन असते ती पुढे द्यावी लागते.
कन्नड़ी का चैनल का
तर या सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक कौतुक. खरं तरी संकल्पना काही ग्रेट आहे वगैरे असं काही नाही, सहज बोलता बोलता आणि चारही नाटकं बघितल्यानंतर असं वाटलं की अरे ही एकाच गावातली नाटकं आहेत, म्हणजे यातला खरा नायक हा गाव आहे आणि ते गाव सुद्धा न नायक आहे. म्हणजे न नायक गा नायक असतात, जसा कोसलाचा नायक हा न नायक आपण म्हणतो, अँटी हिरो, तसं हे गाव अँटी हिरो आहे या. पण ते काय आहे हे चार नाटकानंतर कळेल. हा झाला आशयात्मक भाग. आणि दुसरा म्हणजे व्यवहारात्मक, कला व्यवहार आहे, नाटक हा कला व्यवहार आहे आणि तो प्रायोगिक नाटकवाल्यांना सतत सांभाळावा लागतो. आम्ही प्रयोग परिवार नावाची जी संस्था होती ती आणि जिगीषा असेल, गावोगावी जायचो, पण त्याचं इकॉनॉमिक्स मांडावं लागतं, अर्थकारण मांडावं लागतं. आज तर ते जास्त कठीण झालंय, कारण मुंबईचं एक नाटक अथवा नाशिकचं एक नाटक नागपूरला जायचं, मुंबईत यायचं तर ऐंशी हजार सत्तर हजार रुपये खर्च होतो एका नाटकासाठी. मग आम्ही असा विचार केला की चारही नाटकं एकदम झाली तर सोपं पडेल का, तर आज पाचशे रुपये जे तिकीट आहे ते त्यातनंच आहे. म्हणजे मला असं वाटतं की चार नाटकं पाचशे रुपयात हा केवळ आमच्यासाठी आनंदाचा भाग आहे, कारण विकासाच्या संकल्पनेमध्ये माझ्या शंभर रुपयाचं तिकीट हजार रुपये होणं हे नसून शंभर रुपयाचं तिकीट दहा रुपये होणं आहे, तर सर्वसामान्य लोक बसतील आणि प्रेक्षक सर्वसामान्य आणि तरुण माणूस आला पाहिजे, जो गरीबातला गरीब माणूस आहे, तरुण मुलं असतात गावागावातली, त्यांना नाटक बघता आलं पाहिजे, कारण नाटक हे प्रवाही राहण्यासाठी ही योजना आहे. पण हे करत असताना लॉस होत असतो, तर प्रशांत आमचे जोशी आहेत, आमचा मयूर कोठावळे आहेत, या सगळ्या मंडळींनी आम्हाला भक्कम पाठिंबा देत असतात आणि त्यांच्या जीवावर चालतं आणि अर्थात प्रेक्षकांच्या जीवावर. परवाच्या प्रयोगाला अमोल पालेकरांनी चक्क एक लाख रुपये आम्हाला दिले, ते दरवेळेसच देत असतात, पण या मंडळींना दिले तर ही लोक जगवत असतात नाटक आणि आपण सगळेजण ते नाटक जगवत असतो, ते आपली गरजेची गोष्ट आहे.
इकॉनॉमिक्स वर्कआउट व्हावं आणि एकाच वेळेस तुम्हालाही सोपं जावं की लांबून येणारी माणसं असतात, तर आज तुमचे चार वेळा तरी हेलपाटे वाचलेत आणि एकाच ह्याच्यात तुम्हाला चार नाटकं बघता येतील. तर ह्या सगळा एक ज्याला आजकाल म्हणतात की दोघांचाही विचार, तर हा प्रेक्षकांचा आणि आमचाही हा विचार याच्यात आहे. एवढेच मुद्दे. बाकी खूप आनंद आपण घेणार आहोत. मध्ये मध्ये इंटरव्हल्स असणार आहेत, तिथे चहा कॉफीची खालची व्यवस्था केलेली आहे. या सगळ्या तरुण मुलांबरोबर चाळीस पन्नास जणांची टीम आहे नाशिक आणि आजूबाजूच्या परिसरातली, सिन्नर आणि ना येवला वगैरे या लोकांची फार मजा. त्यामुळे आज आपण आनंद घेऊयात आणि अर्थातच या सगळ्या मंडळींमुळे हा एक उपक्रम राबवता आला याचा आम्हाला फार आनंद होत आहे. तुम्ही आलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.